आज व्हिडिओ करणार आहे मी घोळाची भाजी, रानभाजी. ही भाजी शेतात असती. शेतातून आणून परत आणली मी, परत त्याला धुत नीट केली, धुतली, भाजून घेतली, परत धुतली, परत तिथं असं पिळून घेतली आणि डाळ भिजू घातली मसुरीची, कांदा एक चिरून घेतला. ही सर्व साहित्य मी गोळा केलं आणि परत काय केलं, कढई ठेवली वरी गॅसवरी आणि कढईत एक माप तेल टाकलं आणि परत त्याच्यात थोडं दोन लसणाच्या पाकळ्या टाकल्या. नंतर नंतर परत कांदा एक चिरलेला टाकला त्याच्यात. परत कांदा चांगला लाल होऊ द्यायचा भाजलेला, खरपूस असा चांगला लाल होऊ द्यायचा.
<coughs> स्टॉप स्टॉप.
लालाचा ही कांदा लाल झाला, परत ही भाजी जी ठेवलेली होती ती त्याच्यात टाकली. भाजी टाकून परत ही डाळ जी भिजू घातलेली होती मसुराची ही पण टाकली त्याच्यात. परत असं हलवून घ्यायचं चांगलं, एकजीव करायचं भाजीच्या ही डाळ, कांदा, परत लसूण टाकलेला ती एकजीव केल्यानंतर परत त्याच्यात त्याच्यात परत तिखट टाकायचं, आपल्या चवीपुरतं तिखट टाकायचं, जेवढं जेवढं आपल्याला लागतं तेवढं चवीपुरतं टाकायचं तिखट. परत मीठ टाकायचं जेवढं आपल्याला चवीपुरतं लागतं तेवढं. नंतर कूट टाकायचं थोडं, दोन चमचे टाकायचे बारीक कूट. परत चांगली अशी हलवून घ्यायची, चांगली एकजीव करायची. आरोग्यासाठी भाजी खूप चांगली असते, निरोगी असते भाजी ही आरोग्यासाठी. अशा भाजीनं कॅन्सर होत नाही, आरोग्य चांगलं राहतंय, सर्व चांगलं होतंय. असं थोडं झालं की परत एकजीव झालं की सगळं आरोग्यासाठी छान असते भाजी. तर त्याच्यावर थोडं एक पाच मिनिटं दोन मिनिटं झाकून झाकण ठेवायचं. वाफरली, वाफरल्यानंतर सगळं असं एकजीव करायचं, सगळी चांगली हलवायची, एकजीव घ्यायची करून. आणि परत अशी झाली आता एकजीव भाजी झाली ही. ही खाण्यासाठी भाजी खूप चांगली असते, आरोग्याला चांगली असते. झाली भाजी. ही रानभाजी आहे, मस्त भाजी झालेली आहे.